तेरा जून एकोणावीसशे सत्त्याण्णव, दिल्लीमधील Green Park uphaar cinema हॉलमध्ये संध्याकाळचा शो सुरू होता. लोक नेहमीच सारखे आले होते, काही कुटुंबांसोबत, काही मित्रांसोबत. कुणालाही कल्पना नव्हती की हा सिनेमा त्यांचा शेवटचा सिनेमा ठरेल. चित्रपट सुरू असतानाच हॉलच्या खाली असलेल्या जनरेटर रूममध्ये आग लागली. सुरुवातीला कोणालाही काही कळलंच नाही, फक्त हळूहळू धूर पसरू लागला. लोक उठले, बाहेर जायचा प्रयत्न करू लागले. पण तेव्हा एक भयंकर सत्य समोर आलं. एमर्जन्सी एक्झिट बंद होते, व्हेंटिलेशन सिस्टीम काम करत नव्हतं आणि अंधारात सगळा हॉल गोंधळून गेला होता. लोक आगीने घाबरले नव्हते, ते मार्ग न मिळाल्यामुळे अडकले होते. या घटनेत टोटल एकोणसाठ लोकांचा मृत्यू झाला होता. बहुतेक लोक जळाले नाहीत, त्यांचा मृत्यू दम घुटल्यामुळे झाला होता. तपास सुरू झाला आणि जे बाहेर आलं ते आणखी धक्कादायक होतं. सेफ्टी नियम आधीपासूनच होते, पण ते पाळले गेले नव्हते. जनरेटरमध्ये फॉल्ट असल्याचं माहिती होतं, तरी दुर्लक्ष करण्यात आलं होतं. आज हा प्रश्न नाही की आग कशी लागली, खरा प्रश्न हा आहे, जर नियम पाळले गेले असते तर एकोणसाठ लोक आज जिवंत असते का? कधी कधी दुर्घटना अचानक होत नाही, ती हळूहळू निष्काळजीपणातून तयार होत असते. तुमचं मत नक्की सांगा आणि कमेंट आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.